भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात इसम जखमी, नागरिकांमध्ये संतापाची लाट. शहरात मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांचा त्रास वाढत चालला असून आज सकाळी पुन्हा एका इसमावर भटक्या कुत्र्याने हल्ला केल्याची घटना घडली. पवन मंत्री, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार कोणार्क अपार्टमेंट, जुना चंदूर रोड, हे मॉर्निंग वॉकसाठी गेले असताना मोकाट कुत्र्याने त्यांच्यावर हल्ला करून हात व पायावर चावा घेतला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ला इतका तीव्र होता की त्यांचे कपडेही फाटले. याआधी देखील शहरात भटक्या कुत्र्यांच्या त्रासाविरुद्ध नागरिकांनी आंदोलन केलं होतं. त्यानंतर महापालिकेने कुत्रे पकडण्याची व लसीकरण मोहीम राबवली होती. काही दिवस चिकन विक्रीवर बंदी घालण्यात आली होती. मात्र ती परत सुरू झाल्याने नागरिकांत नाराजी आहे. आज पुन्हा झालेल्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं व संतापाचे वातावरण आहे. महापालिका प्रशासन या समस्येवर कोणते ठोस उपाययोजना करते याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.